नमस्कार मित्रांनो, हक्काचा राजा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो आपले. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मित्रांनो, आता ॲप पण बंद झालेलं होतं, आता साईट पण बंद झालेली मित्रांनो. तर मित्रांनो, बघूया की क साईट आपण उघडून बघून या काय प्रॉब्लेम येतो. बघू शकतात मित्रांनो, आपण लाडकी बहीणची साईट उघडून बघितली मित्रांनो. तिथं मित्र मेंटेनन्समध्येच साईड मेंटेनन्सच्या कामाला गेलेली मित्रांनो, म्हणून टेन्शन घ्यायचं काही कारण नाही मित्रांनो. साईड चालू होऊन जाईल मित्रांनो. तुम्ही रात्री मित्रांनो बारा नंतर फॉर्म भरून घ्यायचे आहेत मित्रांनो. दिवसा साईड बंद आहे मित्रांनो, की सकाळी सकाळी बघितलं होतं मित्रांनो, सकाळी सहा वाजेपासून साईड बंद आहे आणि साईडवर दिलेलं होतं नोटिफिकेशन चार वाजता साईट चालू आहे मित्रांनो. चार वाजले पण अजून साईट चालू झालेली नाही आहे. तर मित्रांनो, आपण ॲप पण बघूया. तर मित्रांनो, आपण ॲप खोललेलं आहे मित्रांनो. ॲपला मोबाईल नंबर टाकला की लॉग इन ऑप्शन दाबलं तर मित्रांनो डायरेक्ट पुढे प्रोसेसच जात नाही मित्रांनो. खूप प्रयत्न केले मित्रांनो, चार वेळा, पाच वेळा, दहा वेळा करून बघितलं, पण मित्रांनो ॲप पण बंदच झालेलं आहे. तर मित्रांनो, ॲप पण तुम्ही रात्री बारा नंतर प्रयत्न करून बघायचा आहे मित्रांनो. प्रयत्न करत राहायचं आहे मित्रांनो, दोन तीन चार वेळा रात्री बारा नंतर काही वेळेस ॲप चालू होऊन जातं. तर मित्रांनो, आपण जाणून घेऊया यावरती उपाय पण जाणून घेऊया की काय चुक्या करू नयेत मित्रांनो तुम्ही. तर सर्व फॉर्म इंग्लिशमध्येच भरायचे मित्रांनो. व्हिडिओ नीट वीट पाहावा तरच फॉर्म अप्रुव्हल होईल मित्रांनो. अगोदर ॲपमध्ये फॉर्म भरला असेल तर ते पुन्हा भरू नये, फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो मित्रांनो. ज्यांनी ॲपमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना ॲपमध्ये स्टेटस दिसेल, वेबसाईटवर दिसणार नाही मित्रांनो. नारी शक्ती ॲप बारा नंतर व्यवस्थित चालते मित्रांनो. मित्रांनो, रात्री बारा नंतर ट्राय करून बघायचा आहे मित्रांनो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. काही शंका असेल तर कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.